नमस्कार मित्रांनो, माझ्या MK maths mind चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पोलीस भरतीमधील अंकगणिताचे शाब्दिक प्रश्न पाहणार आहोत. हे शाब्दिक प्रश्न खूप जणांना अवघड वाटतात, पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, 4 संख्यांचा सरासरी 60 आहे, त्यापैकी पहिला क्रमांक शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेहून 1/4 आहे, तर मग पहिला क्रमांक काय असेल? आता संख्या किती आहेत? 4 संख्या आहेत. आता त्यापैकी पहिला क्रमांक शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेहून, आता 3 संख्यांची जी बेरीज आहे, पहिला क्रमांक आपण इथं पहिला क्रमांक, आता 3 संख्या असणार आहेत, त्यांची बेरीज काय असणार आहे? समजा त्यांची बेरीज काय घेऊया आपण, एक्स ही घेऊया. तर पहिला क्रमांक जो असणार आहे, पहिला क्रमांक 1/4 असणार आहे त्यांच्या बेरजेपेक्षा. म्हणजेच आपण असं लिहू शकतोय, पहिला क्रमांक काय येणार 1/4 एक्स प्लस तिन्ही शिल्लक राहिलेल्या 3 संख्यांची बेरीज काय असेल, एक्स is equal to सरासरी काय आहे 60 आहे. आता या काय असणार आहेत, 4 संख्या असणार आहेत, बरोबर. त्यानंतर काय येणार 1/4 x plus x is equal to 60 into 4. आता 1/4 प्लस 1 काय होणार, 1/4 प्लस 1 एक्स इथे कॉमन काढला आहे आपण, आणि हे 60 इंटू 4 काय येणार आहे 240. आता हे काय येणार एक्स, यांचं काय करायचं तिरकस गुणाकार 1 इंटू 1, आता काही नाही म्हणजे 1 असते, 1 into 1 plus 4 into 1 4 divided by 4 is equal to 240 आलं. आता हे काय होणार x into 4 plus 1 काय होणार 5 होणार plus 4 is equal to 240. आता एक्स is equal to काय येणार 240 into 4 divided by 5, कारण इथे हे मल्टिप्लाय आहे, इकडे येताना 4 काय जाईल वरती जाईल आणि 5 काय राहील खाली राहील, आणि पंचा 48 म्हणजे 48 गुणिले 4 काय होईल 192 काय येईल एक्स येईल. म्हणजे आता त्यांनी विचारलंय काय, पहिला क्रमांक त्यांना पाहिजे. पहिला क्रमांक आपला काय असणार आहे 1/4 एक्स, 1/4 एक्स म्हणजेच काय 1/4 इंटू 192, चारी चौक सोन अठ्ठे आपला काय पहिला क्रमांक आपला काय येईल 48, एक्स is equal to 48 म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 2, एका घड्याळाची छापील किंमत 820 रुपये होती. एका व्यक्तीने तसेच घड्याळ 2 सलग सवलतीनंतर 570.72 रुपयाला खरेदी केली. त्यातील पहिली सवलत होती 20%, तर दुसरी सवलत किती होती? आता घड्याळाची छापील किंमत इथे दिलेली आहे 820 रुपये आणि दुकानदाराने त्या व्यक्तीला 2 सूट दिलेले आहेत. एक दिलेले आहे सवलत म्हणजेच काय सूट, एक दिलेले आहे किंवा डिस्काउंट 20% आणि दुसरी आपल्याला सवलत काढायला सांगितलेली आहे. हेच आपण कसं लिहू शकतोय, त्या घड्याळाची छापील किंमत काय असणार आहे 820 गुणुले काय असणार आहे, पहिली सूट त्यांनी काय दिले, सूट म्हणजेच काय होणार मायनस होणार. सूट, डिस्काउंट, सवलत या प्रकारचे शब्द असेल तर 100 मायनस 20 घट असेल आणि पर्सेंटेजमध्ये आहे 20% म्हणून काय केलं 100 डिवाइड केलं. आता दुसरी सूट आपल्याला काढायची, दुसरी सवलत काढायची, आपण काय करणार 100 मायनस एक्स डिवाइड काय होणार आहे 100 होणार आहे. आणि त्यानंतर एवढी जेव्हा सूट आपण देऊ त्यानंतर त्या घड्याळाची किंमत काय होणार आहे 570.72. आता हेच कसं लिहूया, 820 गुणुले 100 वजा 20 काय होईल 80 होईल, भागिले काय होईल 100 होईल, आणि हे 100 मायनस एक्स भागिले 100. आता हे 0 हे 0 कॅन्सल, हे 0 हे 0 कॅन्सल, तर ए आणि हे काय होईल 570.72. आता यांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया, 8 दोन्ही 16, 8 8 64 आणि 1 65. आणि हे 100 मायनस एक्स ब्रॅकेटमध्ये आहे असं ठेवूया, हे 100 होईल. त्यानंतर इथं काय होईल 570.72. आता हे 100 जे आहे ते इथं काय होईल मल्टिप्लाय होईल, कारण हे डिवाइड आहे, म्हणजेच काय होईल 570.72 गुणुले 100 बरोबर काय होईल, हे आत काय होईल ब्रॅकेट सॉल्व करून घेऊया, म्हणजेच काय होईल 656 0 0 होईल 100चे आणि हे काय होईल 656 एक्स डिवायडेड बाय, डिवायडेड तर काही होणार नाही कारण 100 आपण इकडे घेतलं. आता हे 570.72 गुणुले 100 काय होणार आता 570 हा पॉईंट निघून जाईल, म्हणजे त्याचं काय होईल 57,072 होईल, कारण पॉईंट दोन संख्यानंतर पॉईंट आहे म्हणून 2 0 काय होणार कॅन्सल होणार. आता हेच काय होणार आहे 65600, आता मायनस 656 एक्स. आता हे जे मायनस आहे ते आपण इकडं काय करूया प्लस करूया, म्हणजेच काय होईल प्लस होईल, आणि हे जे प्लस आहे ते इकडं काय करूया मायनस करूया, म्हणजेच 57,072 काय झालं इकडे मायनस झालं. आता यांची सबस्ट्रॅक्शन करूया, 65600 57,072 काय होणार आहे सबस्ट्रॅक्शन 8 2 5 किती आलं उत्तर? 8528 आणि 656 एक्स. आता एक्सची व्हॅल्यू काय येईल? आता इथं ऑप्शनमध्ये तुम्ही चेक करू शकताय. आता या स्टेपला आल्यावर कसं करू शकताय, इथे आता 6 गुणुले किती होणार आहे की एवढी व्हॅल्यू येईल. आता 6 गुणुले 8 काय होणार, 6 गुणुले 8 काय, हे 6 आणि हे 8 काय होणार आहे, आठी सत्ती 56, 6 शेवटला येतं का इथं नाही. आता बघा परत 6 गुणुले इथलं 5 घ्यायचं, किती होणार 30, 0 आहे का इथं नाही. आता हे परत 6 गुणुले इथं 2 आहे, मग हे किती होणार, 2 आहे का लास्टला नाही, तर 6 गुणुले 3, कारण इथं 13 आहे, 6 गुणुले 3 म्हणजे हा काय ऑप्शन असू शकतोय. म्हणूनच काय करायचं, 6 5 6 1 होईल, 13% काय येईल आपलं, एक्स is equal to काय येईल 13%. ते तुम्ही कॅल्क्युलेशन करून पण चेक करू शकता. प्रश्न क्रमांक 3, एक माणूस अपस्ट्रीमला 10 किलोमीटर प्रति तास आणि डाऊनस्ट्रीमला 18 किलोमीटर प्रति तास या वेगाने पाण्यात प्रवास करू शकतो. त्या माणसाचा संथ पाण्यातील वेग शोधा. आता बोट आणि प्रवाह या चॅप्टरमधील हा क्वेश्चन आहे. तर भरपूर आपण असे क्वेश्चन पेपर इथे पाहिलेले आहेत. तर हे दोनच प्रश्न रिपीट होत आहेत. एक तर संथ पाण्यातील वेग त्या माणसाचा काढा किंवा प्रवाहाचा वेग काढा. एक तर प्रवाहाचा वेग काढा असा प्रश्न असतोय किंवा संथ पाण्यातील त्या माणसाचा वेग काढा असा प्रश्न असतोय. अशा वेळी काय करायचं, मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहेत आणि प्रश्न भरपूर वेळा विचारले गेलेले आहेत त्या चॅप्टरमधले. इथे तुमची दोन प्रश्नांची तयारी होणार आहे. तर संथ पाण्यातील वेग किंवा आपण काय म्हणू शकतोय, रेट इन स्टील वॉटर असं पण म्हणू शकतोय. संथ पाण्यातील वेग असेल तर काय करायचं, 1/2. आता इथे काय दिले, अपस्ट्रीम स्पीड काय आहे 10 आणि डाऊनस्ट्रीम काय आहे 18, यांची बेरीज करायची आहे. पाण्यातील माणसाचा संथ पाण्यातील वेग असेल तर ॲडिशन करायची, माणसाचा संथ पाण्यातील वेग असेल तर ॲडिशन करायची, लक्षातच ठेवायचे हे. तर काय होईल 28, म्हणजेच काय होईल उत्तर आपलं 14 किलोमीटर प्रति तास असं उत्तर येईल, किलोमीटर प्रति तास. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर असेल. पण प्रश्न जर असा असेल प्रवाहाचा वेग फाइंड करा, तर काय येणार आहे 1/2 18 मायनस 10 होणार. ओके, 1/2 18 मायनस 10 काय होणार 8 उत्तर येणार, म्हणजेच काय येणार 4 किलोमीटर प्रति तास काय येईल आपलं प्रवाहाचा वेग होईल. म्हणजेच प्रश्न कोणताही असू द्या, माणसाचा संत पाण्यातील वेग असला तर ॲडिशन करायची आणि प्रवाहाचा वेग असला तर मात्र सबस्ट्रॅक्शन करून दोन्ही डिवाइड करायचं. दोन्हीमध्ये पण काय करायचं, दोन्ही डिवाइड करायचं. आपलं उत्तर असेल ए 14 किलोमीटर प्रति तास. प्रश्न क्रमांक 4, ए आणि बीचे सरासरी वय 20 वर्ष आहे. जर एची जागा सीने बदलली तर सरासरी वय काय होईल, 19 वर्ष होईल. आणि जर बीची जागा सीने बदलली तर सरासरी वय काय होईल, 21 वर्ष होईल. तर मग सीचे वय काय असेल? आता ए आणि बीचे सरासरी वय दिलेलं आहे. ए प्लस बी सरासरी वय किती दिलेलं आहे, 20. म्हणजेच काय होईल आपल्याला, ए प्लस बी काय मिळेल, 40 होईल. कारण ह्या दोघांची ए प्लस बी दोन व्यक्ती असणार आहेत, त्यामुळे त्यांचं वय काय येईल, 40 वर्ष. जर एची जागा सीने घेतली, आता इथं एची जागा जर सीने घेतली म्हणजेच काय होईल, सी प्लस बी, तर त्यांची सरासरी वय काय होईल, सरासरी वय डिवायडेड बाय 2 होणार, सरासरी वय 29, म्हणजेच काय होईल, बी प्लस सी काय होईल, 19 दोन्ही 38, म्हणजेच काय होईल, 38 होईल. आणि जर बीची जागा सीने बदलली, आता जर इथं बी आहे, इथं जर सी घेतलं म्हणजेच काय होईल, ए प्लस काय होईल, सी होईल, तर त्यांचं सरासरी काय होणार आहे, 21 होणार आहे. म्हणजेच ए प्लस सी काय होईल, 42. ही तीन इक्वेशन आपल्याला मिळतील. आता तर मग सीचे वय काय असेल, तर आपण हे फाइंड करू शकतो. हे काय करूया, ए प्लस बी याची जी डावी साईड आहे त्यांची ॲडिशन करूया. एका साईडला बी प्लस सी आणि ए प्लस सी, हेच काय होईल, 40 प्लस 38 प्लस 42, 120 ॲडिशन येईल याचं. हे काय होईल, 2a plus 2b plus 2c. आता इथून काय करूया, 2 कॉमन करूया, a plus b plus plus c बरोबर 120. इथे a plus b plus c काय होईल, 120 डिवायडेड बाय 2 होईल. हे किती होईल, 60 येईल. म्हणजेच काय येईल, a plus b plus c काय येईल, 60 येईल. आता आपल्याला सी फाइंड करायचं. आपण सी फाइंड कसा करू शकतोय, a plus b plus c वजा काय येणार आहे, ए प्लस बी केल्यानंतर आपल्याला सी फाइंड होणार आहे. तर a plus b plus c काय आहे, 60 आहे आणि ए प्लस बी आपल्याकडे काय आहे, 40 आहे. म्हणजेच काय येईल, सी काय येईल, 20 वर्ष काय असेल, सीचं काय असेल वय, 20 वर्ष असेल. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5, एकच फासा फेकला असता 4पेक्षा मोठा असलेला अंक मिळण्याची संभाव्यता काय आहे? तर प्रोबॅबिलिटीमधील हा क्वेश्चन आहे. तर फासा जेव्हा आपण फेकतोय, एक फासा फेकला तर फासा जेव्हा फेकतोय तेव्हा पृष्ठभागावर काय काय असतात नंबर, तर 1 2 3 4 5 6 असे नंबर असतात, डॉट असतात. तर 4पेक्षा मोठा अंक मिळण्याची संभाव्यता काय असते? तर 4पेक्षा मोठा कोणता असणार आहे? हा एक असणार आहे, 5 एक असणार आहे, 6 असणार आहे. म्हणजेच प्रोबॅबिलिटी काय येईल, संभाव्यता काय येईल? 2. असे काय किती मिळणार आहेत? 2 कॉम्बिनेशन मिळणार आहेत. 2 डिवायडेड बाय काय होणार आहे? टोटल असतं. ज्यावेळी आपण संभाव्यता काढतो त्यावेळी खाली काय घेतो? टोटलची संख्या आणि कंडिशन असते आणि काय खाली काय असते ती टोटल नंबर ऑफ पॉसिबिलिटीज असतात. म्हणजे आता काय येणार इथं? 6 येणार. म्हणजे 1/3 आपलं काय असेल? उत्तर असेल. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 6वा, 3 सेमी, 4 सेमी, 5 सेमी त्रिज्या असलेले 3 गोल वितळून नवीन गोल तयार केला तर नवीन गोलाची त्रिज्या शोधा. आता गोलाचे घनफळ वितळवून जेव्हा शब्द येतोय गोल, 3 गोल वितळून, त्यावेळी का आपण घेत असतो? घनफळ घेत असतो. मग आता काय दिलं इथं? गोल, त्यामुळं गोलाचे घनफळ फॉर्म्युला काय आहे? घनफळ 4/3 पाय आर क्यूब. आता जो नवीन गोल तयार होणार आहे, नवीन गोल तयार होणार आहे त्याचं घनफळ काय येईल? नवीन गोलाचे घनफळ हे 3 गोल वितळवून जो नवीन गोल तयार होणार आहे त्याचं घनफळ काय घेऊया? 4/3 कॅपिटल आर ओके क्यूब. आणि आता हे 3 गोल आपल्याला काय करायचे आहेत? वितळवायचे आहेत. म्हणजेच पहिल्या गोलाचं काय घेऊया? पहिल्या गोलाचे घनफळ काय घेऊया? 4/3 पाय आर वन क्यूब. दुसऱ्या गोलाचे घनफळ काय घेऊया? दुसऱ्या गोलाचे घनफळ काय घेऊया? 4/3 पाय आर टू क्यूब. आणि तिसऱ्या गोलाचे घनफळ काय घेऊया? तिसऱ्या गोलाचे घनफळ 4/3 पाय आर थ्री क्यूब. आता हेच आपण कसं लिहू शकतोय? 4/3 पाय आर क्यूब बरोबर 4/3 पाय R one cube plus 4/3 pi R two cube plus 4/3 pi R three cube. आता हे 3 गोल वितळून आपल्याला हा कॅपिटल आर जो आहे तो गोल बनणार आहे. म्हणजेच इथं काय करूया? 4/3 pi R cube, 4/3 pi इथं कॉमन काढूया. म्हणजेच काय येईल? R one cube plus R two cube plus R three cube. आता हे 4/3 पाय, हे 4/3 पाय काय होईल? कॅन्सल होईल. काय राहील आपल्याकडे? R cube is equal to R one cube R two cube plus R three cube. R one, R two, R थ्रीच्या value इथे दिलेल्या आहेत, 3 सेमी, 4 सेमी आणि 5 सेमी. आता 3चा क्यूब प्लस 4चा क्यूब प्लस 5चा क्यूब, याचं उत्तर काय येईल?
27, 4चा क्यूब काय येईल? 64, 5चा क्यूब काय येईल? 125. तर याची काय करू, बरोबर काय असणार आहे? R cube. आता याचे ॲडिशन करूया. R cube is equal to काय येणार? 216 उत्तर येईल. म्हणजेच आरचं काय येणार आहे? आर कसा घेणार आहे आपण? क्यूब रूट ऑफ 216. उत्तर काय येईल? 6 सेमी. आर काय येईल? 6 सेमी आपलं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. भेटूया पुढच्या भागात अशा चॅलेंजिंग प्रश्नासोबत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका, तसेच लाईक करायलाही विसरू नका. Thank you.